एक जादुई भाकरी ही जर खाल्ली तर तुम्ही 100 रोगापासून मुक्त होऊ शकता. तुम्हाला डायबिटीज झालेला असेल, तुम्हाला बीपीचा त्रास असेल किंवा कोलेस्ट्रॉल वाढलेलं असेल तर ते देखील अगदी नॉर्मल होऊ शकतं ही भाकरी खाल्ल्यानंतर. या भाकरीमुळे तुम्हाला भरपूर रोगांपासून संरक्षण तर मिळतच आहे, पण या व्यतिरिक्त जर कुठलाही आजार जर झालेला असेल तर तो देखील रिव्हर्स होऊ शकतो, नॉर्मल होऊ शकतो. आहेच ती भाकरी इतकी चमत्कारिक. जर तुम्हाला अगोदरच हाय बीपी, डायबिटीज किंवा कोलेस्ट्रॉल याची पातळी जर वाढलेली असेल तर तुम्ही नॉर्मल होऊ शकता. याबरोबर कदाचित ही भाकरी खाल्ल्यानंतर तुम्हाला बीपी, शुगर, कोलेस्ट्रॉलची जी औषधं आहेत त्याचा डोस देखील बंद करण्याची गरज देखील येऊ शकते. अगदी औषधमुक्त जीवन तुम्ही ही भाकरी खाल्ल्यानंतर जगू शकता. ही भाकरी कोणत्या धान्यापासून बनवायची, हिची रेसिपी काय आहे हे व्हिडिओमध्ये आज आपण सांगणार आहोत. जी बनवण्यासाठी ही जे काही वस्तू आपल्याला लागणार आहे त्या बऱ्याच वेळा आपल्या घरात उपलब्ध असतात, त्यामुळे बनवण्यासाठी वेगळं काही मार्केटमधून आणण्याची गरज नाही. फक्त बनवण्याची आणि खाण्याची पद्धत थोडीशी विशिष्ट आहे, त्याकरता व्हिडिओ हा लक्षपूर्वक शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलला नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. आता ज्या लोकांना डायबिटीज किंवा मधुमेह झालेला असतो त्या लोकांमध्ये एक संभ्रम नेहमी असतो. डायबिटीज झालेल्या लोकांना गहू आणि तांदूळ खाऊ नका असं सांगितलेलं असतात. मग बऱ्याच वेळा ही लोकं विचारणा करतात की गहू आणि तांदूळ खायचा नाही तर आम्ही नेमकं काय खायचं? कारण की भारतात, महाराष्ट्रात आज सकाळी गहू, संध्याकाळी गहू, तांदूळ वगैरे हे म्हणजे नेहमीच्या आहारात असणारे जे काय धान्य आहेत त्याला रिप्लेस करणं, त्याला पर्याय शोधणं आज अवघड आहे. त्यामुळेच आम्ही थोडासा अभ्यास केला. आमच्यासमोर बरेचसे रिसर्च, बरेचसे अभ्यास त्या ठिकाणी आले. त्या अभ्यासांती आम्ही एक भाकरीची अशी रेसिपी तयार करण्यामध्ये यशस्वी झालेलो आहोत की जी तुम्हाला मधुमेहापासून दूर ठेवू शकते, तसेच हाय बीपी, कोलेस्ट्रॉल या गंभीर आजारांपासून देखील नक्कीच दूर ठेवू शकते. ही भाकरी बनवण्याचे आम्ही विविध प्रयोग देखील केलेले आहेत. त्या प्रयोगाअंती या भाकरीची एक विशिष्ट रेसिपी समोर घेऊन आलेलो आहोत. जर तुम्हाला डायबिटीज असेल तर तुमच्यासाठी फार जालीम उपाय या भाकरीमुळे होऊ शकतो. पण त्याआधी आपल्याला थोडंसं जाणून घ्यावं लागेल की हा डायबिटीज नेमकं आजार नेमकं कशामुळे होतो. डायबिटीज काय, हाय बीपी आणि कोलेस्ट्रॉल देखील याच एका गोष्टीमुळे होतो. ती गोष्ट म्हणजे काय की शरीरामध्ये कार्बोहायड्रेटचं जास्त प्रमाण. आपण अशा गोष्टी आहारात नेहमी घेतो की ज्याच्यामध्ये कार्बोहायड्रेट्स किंवा कार्बोदके जास्त असतात. आपण बऱ्याच वेळा सकाळी गहू तांदूळ, संध्याकाळी गहू तांदूळ, बऱ्याच वेळा हेच दोन धान्य मुख्य प्रमाणात आहारामध्ये घेत असतो. या दोन धान्यामध्ये मोठ्या प्रमाणावर म्हणजे 80% याच्यामध्ये कार्बोहायड्रेट्स असतात. मग रक्तामध्ये कार्बोहायड्रेट्समुळे साखरेची पातळी अतिप्रचंड प्रमाणात वाढते. होतं काय, कार्बोहायड्रेट्स हे पोटामध्ये गेल्यावर तात्काळ विरघळतात आणि रक्तामध्ये जातात शुगरच्या फॉर्ममध्ये. आणि ही शुगर पचवण्यासाठी आपलं जे स्वादुपिंड नावाचा जो अवयव आहे तर त्याला इन्शुलिन नावाचं एक केमिकल रक्तामध्ये सोडावं लागत असतं.
सुरुवातीला या इन्शुलिनमुळे साखरेचं पचन अगदी व्यवस्थित होत राहतं, पण हळूहळू काय होतं, आपण प्रमाणापेक्षा जास्त कार्बोहायड्रेट नेहमी आपल्या आहारात ठेवतो, त्यामुळे स्वादुपिंडाला देखील जास्त प्रमाणात इन्शुलिन बॉडीमध्ये सोडावं लागतं. मग काय होतं की त्यामुळे इन्शुलिन रेझिस्टन्स तयार होतो. म्हणजे होतं काय, एक उदाहरणाने समजून घ्यायचं झालं की 10 ग्रॅम साखर पचवायला जर पूर्वी 10 युनिट इन्शुलिन लागत असेल तर ते पुढे चालून 10 ग्रॅम साखरेसाठी 20 युनिट लागतं, 30 युनिट, 40 युनिट लागायला लागतं आणि यामुळे शरीरात इन्शुलिन रेझिस्टन्स तयार होतो. म्हणजेच इन्शुलिनची कार्यक्षमता शरीरामध्ये कमी होते, त्यामुळे रक्तामध्ये साखरेची पातळी अतिप्रचंड प्रमाणात वाढून जाते आणि मग परत आपलं शरीर जास्त प्रमाणात इन्शुलिन टाकत राहतं आणि एक परिस्थिती अशी येते की आपलं स्वादुपिंड याच्यापेक्षा जास्त इन्शुलिनच तयार करू शकत नाही, त्याच्या निर्माण करण्याच्या क्षमतेपलीकडे इन्शुलिनची गरज शरीरामध्ये निर्माण होते आणि ती स्थिती असते डायबिटीज. याला टाईप 2 डायबिटीज असं देखील म्हणतात आणि जो डायबिटीज भारतातल्या 10 मधील 3 लोकांमध्ये कॉमन आहे. मग हा डायबिटीज कशामुळे होतो की आपण दररोज आपल्या शरीरावर कार्बोहायड्रेटचा मारा करतो. कार्बोहायड्रेट असणाऱ्या गहू आणि तांदूळाचा सर्रास वापर आपण करतो. आज आपण पाहतो, आपण सकाळी गहू तांदूळ खातो, बटाटे, फास्टफूड खातो, गोड पदार्थ खातो, जंक फूड्स खातो, तळलेले चमचमीत पदार्थ खातो. यामुळे आपल्या शरीरात रक्ताची जे काही शुगरची पातळी प्रचंड प्रमाणात वाढते, इन्शुलिनची कार्यक्षमता कमी होते, रेझिस्टन्स वाढतो आणि डायबिटीसकडे आपली वाटचाल व्हायला सुरुवात होत असते. या रक्ताची पातळी इतक्या प्रमाणात वाढते, त्यामुळे शरीरातील विविध अवयवांना हानी पोहोचायला सुरुवात होते, ज्यामुळे जे काही डायबिटीजवाले रुग्ण आहेत त्यांच्या शरीरात अगदी जटिल समस्या निर्माण होतात. या रुग्णांना पॅरालिसिस होतो, हृदयाचा अटॅक येतो, पायांच्या रक्तवाहिन्या त्याच्यामध्ये ब्लॉकेज होतात, गँग्रीन होतो, किडनीमध्ये प्रॉब्लेम येतो, किडनी फेल होते, डोळ्यांच्या रक्तवाहिन्यामध्ये ब्लॉकेजेस होतात, डोळ्यांची दृष्टी देखील कमी होते. अयोग्य आहाराचं सेवन केल्यामुळे झालेला हा आजार तुम्हाला दुरुस्त करण्यासाठी योग्य आहारच घ्यावा लागेल. मग त्यासाठीच आम्ही एक जादुई भाकरीचा रेसिपीचा फॉर्म्युला तुम्हाला सांगतोय की जो नुसता डायबिटीज नाही तर हाय बीपी कोलेस्ट्रॉलवर देखील जबरदस्त प्रमाणात काम करतो. आनंदाची गोष्ट अशी आहे की ही भाकरी खाल्ल्यानंतर तुम्हाला डायबिटीज झालेला असेल, बीपी झालेला असेल, म्हणजे आजार जरी झालेला असेल तो देखील नॉर्मल स्तरावर येऊ शकतो या भाकरीमुळे. आता शरीरात डायबिटीज किंवा हाय बीपी कोलेस्ट्रॉल हे आजार जर कमी करायचे तर आपल्याला समतोल आहार घ्यावा लागेल. मग हा समतोल आहार म्हणजे नेमकं काय असतं? कुठल्याही आहारामधून शरीराला तीनच मुख्य घटक लागत असतात. एक म्हणजे कार्बोहायड्रेट्स, दुसरं म्हणजे प्रोटीन आणि तिसरं म्हणजे फॅट. या तीन घटकांचं आहारातून संतुलित प्रमाण जर तुम्ही घेऊ शकला तर तुम्हाला कुठलाही आजार होत नाही. मग आता संतुलित प्रमाण म्हणजे काय याच्यावर थोडासा आम्ही अभ्यास केला. आम्हाला काही सायंटिफिक डॉक्युमेंट सापडले तर त्यात असं लक्षात आलं की तुमच्या आहारामध्ये 30 ते 40% कार्बोहायड्रेट्स, 30% प्रोटीन्स आणि उरलेले जे 25 ते 30% आहे तर ते फॅट्स असायला पाहिजे. पण आपण बऱ्याच वेळा पोळी भाजी किंवा डाळ भात वगैरे अशा प्रकारचे मुख्य अन्न घेतो, ज्यामध्ये जो काय भात आहे त्याचं प्रमाण भरपूर असतं, डाळीचं पाणीच आपण त्या ठिकाणी घेतो, तिच्यामधलं असलेलं प्रोटीन देखील आपण जास्त विचारात घेत नाही. त्याचबरोबर गव्हाचं सेवन देखील मोठ्या प्रमाणावर आपल्यात होतं. गव्हानी तयार झालेले पदार्थ, मक्याचे पदार्थ, रवा, मैदा सुजी असेल, पोहे असेल, या पद्धतीचे अन्न आपण नेहमी आहारात वापरतो आणि त्यामुळे आपल्या शरीरामध्ये डायबिटीससारखे, बीपीसारखे, कोलेस्ट्रॉलसारखे आजार व्हायला सुरुवात होतात. तर त्यामुळेच आपल्याला करायचा आहारात बदल आणि तो बदल सुरू करत असताना एक विशिष्ट भाकरी जी बनवायची आहे तिची रेसिपी तर सांगणारच आहोत, पण या भाकरीबरोबर तुम्हाला एक भाजी खायची आहे. त्याबरोबर तुम्ही सलाड घेऊ शकता. सलाडमध्ये गाजर, काकडी, मुळा, कांदा, बीटरूट याबरोबर कच्च्या हिरव्या पालेभाज्या जसे लोक मेथी किंवा कोबी देखील आरामाने खाऊ शकतात, हे सलाडमध्ये घ्यायचं आहे. फळांचं देखील तुम्ही सेवन करायचं आहे. तर अशा पद्धतीनं तुम्ही आहारामध्ये एक विशिष्ट बदल करून घ्यायचा आहे आणि त्याबरोबर तुम्ही ड्रायफ्रूट्स देखील खाऊ शकता. मोड आलेले कडधान्य, भिजवलेले हरभरे, शेंगदाणे, तिळाचे लाडू, या लाडू बनवण्यासाठी तुम्ही त्या ठिकाणी गुळाचा वापर शक्यतो करायचा आहे. आणि मग ती जादुई भाकरी जिचं सेवन तुम्ही नियमितपणे करायचं आहे. ही भाकरी बनवत असताना आम्ही जे शास्त्रीय प्रमाणात जे प्रोटीन, कार्बोहायड्रेट आणि फॅटचं प्रमाण तुमच्या आहारात असायला पाहिजे याची टक्केवारी लक्षात घेऊन आम्ही या भाकरीची रेसिपी बनवण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर ह्या भाकरीमध्ये तुम्हाला काय करायचं आहे, 1 किलो याच्यामध्ये मिलेट्स, मग मिलेट्समध्ये तुम्ही 1 किलो ज्वारी किंवा बाजरी त्या ठिकाणी घेऊ शकता. 1 किलो ज्वारी किंवा बाजरी घ्यायची आहे. त्यानंतर याच्यामध्ये 1 किलो मूग तुम्हाला घ्यायचा आहे आणि त्यानंतर 1 किलो मसूर त्या ठिकाणी घ्यायचा आहे आणि उरलेल्या 1 किलोमध्ये तुम्ही मटकी किंवा तूर वगैरे त्या ठिकाणी घेऊ शकता. म्हणजे असे 4 विशिष्ट धान्य तुम्हाला एकत्र करायचे आहेत, ज्यामध्ये आपण प्रमाण ठेवलं आहे 25% धान्य म्हणजे ज्वारी किंवा बाजरी आणि 75% डाळी. मग डाळीमध्ये आपण 1 किलो मूग घेतला आहे, 1 किलो उडीद घेतला आहे आणि नंतरच्या 1 किलोमध्ये मसूर, तूर किंवा मटकी यांचा अर्धा अर्धा किलो घेतला आहे. हे पीठ दळून घ्यायचं आहे आणि हीच आहे अगदी जबरदस्त जादुई भाकरी. ही बनवण्यासाठी कदाचित बऱ्याचशा ज्या काही गृहिणी आहेत तर ते उकळत्या पाण्यामध्ये त्याचा त्या ठिकाणी वापर करतात, गरम पाण्यामध्ये ते मळून घेतात. तर ही ज्याची त्याची रेसिपी आहे, तुम्हाला रेसिपी कदाचित ह्या यूट्यूबला देखील भेटून जातील. हीच ती जादुई भाकरी की जिने तुमच्या भरपूर रोगांपासून तुम्ही दूर राहू शकता, झालेल्या रोगांचं देखील प्रमाण याच्यामधनं कमी होऊ शकतं. तर कसा वाटला व्हिडिओ कमेंटच्या माध्यमातून कळवा. चॅनलला नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा.